कटारे मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि इथं आता सध्या इलेक्शन लागल्यानंतर प्रत्येक नवर्षा हो काय का वाटते मी इथं काम केलं तुम्ही काय केला हे मला सिद्ध करून दाखव तुम्ही तुमची घरं भरला तुम्ही संस्थे काढला लोकांना फसून पैसे घेतले ला। नोकरी लावतो म्हणून हे कशासाठी आणि तुम्ही म्हणताय की बाबा मी रोड केलो का तुमच्या घरचा पैसे दिले राज्य सरकारने तुम्हाला मंजूर कर दिलं म्हणून ते काम तुझं होतं तरीसुद्धा आता इलेक्शनजवळ आल्यानंतर तू काम करतो आहे मग तुला निवडून कसं देईल लोक देणार नाही हे कशाला असे करताय लोकांना कशाला फसवत आहे आज तुझ्या घरी येऊन कोणी जरी असं फसवलं तर तू तु काय करू शकतो स्वतःच्या मुलीला दोन कोटीचं बंगलं घेऊन देतो कुठनं पैसा आला हे पहिला बाहेर काढा हां आणि परत येऊन बोलतोय मी केलो काय केलं हे तर मला सांग ना प्यायचं पाण्याची सोय आहे लेटीचं सोय आहे ड्रेनेजचं सोय आहे हे तुम्ही काही केलेलं नाही लाडकी बहिणीचं तरी ह्याच एक झिरो सुद्धा याच्यात काम नाही आहे लाडकी बहिणीचं आज तुम्हाला सांगतो या वेळेला ह्याने स्वतः घरोघरी जाऊन इथली महिला लोक एकमेकाला सहकार्य सहकार्य केलेलं आहे आणि पदार्च पैसे दोन दोनशे रुपये देऊन फार्म भरून त्यांच्या त्यांनी एकमेकाच्या सहकार्याने त्यांना पैसे मिळाले त्यांच्या नशिबाने त्यांना आहे तू का तुझं घरचं दिला का पैसे तू सांग कुठं मिटिंग घेतलं का मिटिंग घेणं गरजेचं आहे जनतेला कसं माहिती होणार इथं सगळं काम करून खाणारे माणसं आहेत आणि कष्टकरी माणसाच्या पाठीशी तू जर नाही उभारत असे तर तुला नगरसेवक तिथे म्हणून इथं येऊन तू मतं मागायचा अधिकार काय आहे हे तरी मला सांगा ते सांगून पुढचं काय असेल तर मग नंतर आम्ही नूद तुला निवडून देऊ हा ती एवढाच मला विनंती आहे इथल्या म्हणजे जनतेला स्थानिक जनतेला कुठल्याही जनते पक्षाचा माणूस असू का स्थानिक माणसाला सर्वच मताने निवडून द्या हीच माझी चॅनल के माध्यम सवाल आहे तुम्ही स्थानिक चेहरा बता रे तो कोण चेहरा कोई नाम आपोंडापा तोरणगे आहे कुशेल उडले आहे तुमचे गणेश माळी साहेब आहेत आणि इकडचं कोणी काही म्हणजे भरलेलं आहे पण ते काय मला माहित नाही मी आता कारण काय सर्वसाधारण म्हणजे कार्यकर्ता असल्यामुळे मी जास्त म्हणजे काय माझ्या माझ्या एरियामध्ये मी फिरत असतो पण इथली जे आहेत इथली स्थानिक जे माणसं आहेत ते ले काम करणारे आहेत त्यांना ते माहिती असेल आणि त्यांना जे काय तिकीट मिळालं असेल मिळालं तर मग सगळेजण मिळून स्थानिक उमेदवाराला पक्ष बघायचं नाही पैसा बघायचं नाही फक्त वोट देणे काम करून घेणे हे तुमच्या जवळ ताकद पाहिजे आणि ते ताकत तुम्ही निर्माण करा आणि निवडून